हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. आज खूप दिवसानंतर फुल ब्लॉग शूट करत आहे. मधामध्ये खूप प्रयत्न केला, पण तेच असते की घरचे आपण काय कंटेंट द्यावं म्हणजे डोक्यात सुचत नाही, कारण एकतर छोटं बाळ आहे आणि तो आता चालायला लागला आहे, तर त्याला असं वाटते मी किती चालावं, म्हणून कंटिन्यू त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं आहे आणि त्यामुळेच ना फुल ब्लॉग शूट करायचं राहून जाते. बघा आता मी व्हॉईस ओव्हर करत आहे तरी माझ्या बिल्डिंगमधले छोटे बाळ जे आणखी आहे ते झोपलेले नाही, पण आता मी किती वेळ वाट पाहणार ना, म्हणून म्हटलं आता चला व्हॉईस ओव्हर करून घेते. तर आज शनिवार आहे, निर्मईच्या टिफिनमध्ये मी सँडविच दिलेलं आहे, कारण शाळा लवकर सुटते, तर हेल्दी सँडविच आहे. बाकी वेगळं काही वापरलेलं नाही, फक्त बटाट्याची भाजी आहे, काकडी आहे छान. आणि आमच्या घरच्या नाश्त्यासाठी सुद्धा सँडविचच होतं, पण झालं असं की माझ्या नाश्त्याच्या टाईमला ब्रेड संपलेले होते, त्यामुळे मी इथे मस्त असा पोळीचा रोल करून घेतला आणि नाश्ता करून घेतला. नाश्त्यानंतर चायसुद्धा घेतला आणि तुम्हाला खरं सांगू, चाय जो आहे तो मला माझ्याच हाताने बनवलेला आवडतो, दुसऱ्या कुणाचाही आवडत नाही, कारण त्यामध्ये मी पाणी ॲड करत नाही आणि छान इलायची वगैरे कुटून असा मसालेदार चाय बनवते, म्हणून मला माझ्याच हातचा चाय नेहमी आवडतो. त्यानंतर वेळ येते घरातल्या कामांची. तर आता क्लिनिंग म्हटलं तर मी थोडं थोडं असं करते, एकदम खूप पसारा काढत नाही, कारण घरामध्ये जर तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असाल तर एक वर्षाचा मुलगा आहे आणि दुसरी मुलगी दहा वर्षाची आहे. तर सध्या जो आहे निवांश चालायला लागला आहे, मी सांगितलं आहे तुम्हाला, तर त्याला असं वाटते की मी किती चालावं, म्हणून त्याच्याकडे कंटिन्यू लक्ष ठेवत राहावं लागते. तर आता इथे म्हटलं घरातल्या जसं फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे किंवा हे दोन दोन ग्लास आहे ते पुसून घ्यावे, कारण काय असते ना, माझं नशीब जेव्हा चमकेल तेव्हा चमकेल, पण माझ्या घरातले ग्लास आरसे चमकत राहायला पाहिजे. तर आता जेवणामध्ये आहे बटाट्याचा पराठा, आलू पराठा. तर त्यासाठी जे सारण असते बटाट्याचं त्यामध्ये मी मिरची जी आहे पेस्ट करून टाकते, कारण बटाट्यामध्ये ती चावणार नाही. आणि आता आज आमच्याकडे दही नाही, त्यामुळे ना या प्रकारची मी चटणी बनवत आहे बट पराठ्यासोबत खायसाठी. तर दोन ते तीन टोमॅटो घेतले, त्यामध्ये लसूण टाकला आणि छान थोड्याशा तेलामध्ये जे आहे शिजवून घेतलं. एकदम कमी गॅसवर शिजवलेलं आहे. आता माझ्याकडे मॅशर नाही, त्यामुळे मी ग्लास घेतला आहे, सॉरी त्यासाठी. आणि ग्लासच्या सहाय्याने छान मॅश करून घेतलं आणि गॅस बंद करून दिला, कारण माझे टोमॅटो जे आहे छान शिजलेले होते. आणि त्यामध्ये छान बारीक कट केलेले मिरची, कांदा आणि कोथिंबीर ही ॲड केली. त्यानंतर धनेपूड, जिरेपूड आणि चवीनुसार मीठ. तर छान अशी चटणी तयार झालेली आहे. आणि खरं सांगते, तुम्हीसुद्धा ट्राय करा. जर का दही वगैरे असं काही नसेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे पराठ्यासोबतचं. छान कॉम्बिनेशन आहे. मी पहिल्यांदाच ट्राय केलं पण छान आहे. आणि आमच्या सर्वांचं जेवण झालं. आता पराठे वगैरे असलं की आमच्याकडे वेगळं काही पाहिजे नाही, तरी मी वरण भात जे आहे तो बनवला आहे निवांशसाठी.
तर त्यानंतर माझी निर्मयीसुद्धा आली शाळेमधून, कारण आज शाळा थोडी लवकर सुटते. सॉरी, थोडंसं बाहेरचा आवाज येत आहे त्यासाठी खरंच सॉरी. आणि ती आली की मग परत माझ्या कामाला सुरुवात होते की बाहेरचे जे वाढलेले कपडे, आज एक्स्ट्राचे कपडे धुतले होते, कारण ऊन खूप छान निघाली होती. बहुतेक एक दोन आठवड्यानंतर छान ऊन निघाली, त्यामुळे कपडे भरपूर होते, ते काढून घेतले. आणि निर्मयी येते तर तिचा टिफिन वगैरे घासून घेते. आणि आता कसं निवांत झोपलेला आहे तोपर्यंत जेवढी कामं होतात ना तेवढी मी आटपवायचा प्रयत्न करते. आणि आज माती छान कुंड्यामधली अशी वाढलेली आहे, त्यामुळे ना आणि खूप दिवस झाले कुंड्यातली माती जी आहे मी काढली नाही आणि अशी घट्ट अशी बसून गेली होती, त्यामुळे म्हटलं आज थोडीशी माती छान कुंड्यांमधली काढून घ्यावी, म्हणजे पाऊस आला की मग त्याची ग्रोथसुद्धा छान होते. आणि अधूनमधून अशी मातीला आपण काय म्हणतात तुम्ही माहिती नाही, खुरपी अशी देत राहायला पाहिजे. आणि ज्या सहाय्याने मी मा माती काढत आहे ते मी मेशोवरून ऑर्डर केलेलं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल असे काही काय म्हणतात गार्डनिंगचे स साहित्य, तर तुम्ही मला कमेंट करा, मी लिंक देऊन देईल. बहुतेक दीडशेपर्यंत वगैरे मला दोन असे काहीतरी ते मिळालेले आहे, काय म्हणतात माहिती नाही. आणि ऊन खूप होतं तर मी तुम्हाला तेच दाखवत होती, आज ऊन खूप जास्त आहे आणि चिडचिड आहे, म्हणजे रात्री वगैरे शक्यतो पाऊस येऊ शकतो. तर आता इथे तुम्ही बघत असाल तर मी साईडला त्याला झोका देत आहे आणि कपड्यांच्या घड्यासुद्धा करून घेत आहे. आणि भरपूर कपडे होते, एक दोन बेडशीटा होत्या, ब्लँकेटसुद्धा होतं आणि छान वाळले, कारण धुतल्यानंतर वाळले तर ते ठीक आहे, आणि मग अर्धवट जर ओलावा राहिला कपड्यांना तर ती स्मेल खूप गंदी येते. त्यापेक्षा असं वाटते की आज कपडे नसते धुतलेले बरे. आणि मेन माझ्या क्वार्टरमध्ये प्रॉब्लेम आहे कपडे ठेवायचा. आता इथे कुठल्याही अलमाऱ्या वगैरे नाही आहे, इथे एक फक्त मोठी रॅक दिलेली आहे, त्यामध्ये मी असे कर्टन्स जे आहेत ते लावून घेतलेले आहेत. इथेच आमचे डेलीचे कपडे असते, प्रत्येकांचे एक वेगवेगळे असे पार्ट ठेवलेले आहे, इथे त्यांचे कपडे, इथे माझे कपडे असं. तर आता हे जे कपड्यांची रॅक आहे ना खूप जास्त इकडे तिकडे झालेली आहे, म्हणजे व्यवस्थित नाही आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यानंतर मी आली, त्यानंतर करते करते असं झालं, पण अजूनही दिवस निघालेला नाही. तर तेवढ्यामध्ये माझा पिल्लूसुद्धा उठला. आता मी कुठलाही आवाज इथे केला नाही तरीसुद्धा तो उठला, म्हणजे याला दुपारीसुद्धा झोपायचं नसते. मी विचार करते दुपारी थोडा व्हिडिओ शूट करावा किंवा मग काही एडिटिंग असेल ते करावी, पण ते सुद्धा होत नाही. म्हणजे घरातल्याच एखादी काम करता करताना तो उठून तयार होऊन जातो. आणि निर्मयी शाळेतून आली की तिचं असं असते की हा उठला पाहिजे, मला खेळायचं आहे, मला खेळायचं आहे म्हणून त्याला उठवते.
निवांश, कान कुठे? कान छी, कान कुठे? कान. हा, टकू कुठे? टकू, टकी. हा, नाक कुठे नाक? अरे वा वा, गुड बॉय गुड बॉय. माझे पोटगं काही झोपत नाही आणि मला काही काम करू देत नाही. अजिबात आवाज आम्हाला पाहिजे नाही, अजिबात आवाज आम्हाला पाहिजे नाही. हो ना निवांश? अरे वा निवांश किती गोरा गोरा दिसत आहे, सुंदर सुंदर दिसत आहे. ए केस वगैरे नाही पकडायचे, इकडे बघ माझ्याकडे. कौन लड़का है जो अपनी मम्मी को मारता है? कोई नहीं, ये अकेला बच्चा है. हो, लवकर मोठा हो पिल्लू, काही खरं नाही, लवकर मोठा हो. दिवसभर आमचं शी सू सू केली, पॅन्टी धुवा वाळत टाका, शी केला पॅन्टी धुवा वाळत टाका. अरे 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 पागल झाला माणूस. हो ना? आता काय केलं तू? शिशी झोप झाली नाही पा, झोप झाली नाही तरी पण आम्हाला झोपायचं नाही.